नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Sachin Waghmode, senior business development officer in Biofactor. शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहोत जिथं अ, डाळिंबाचं मिनी फिलिपाईन्स म्हणून जे गाव ओळखलं जातं सांगोला तालुक्यातील आजनळे या ठिकाणी, ज्या अ, शेतकऱ्यांनी बायोफॅक्टरीची उत्पादनं वापरली होती, ज्याच्यामध्ये हायके आहे, I N M चक्र आहे, बेलोम एस टू, पोषक लेवल टू असे अनेक उत्पादनं या शेतकऱ्यांनी वापरली होती. बायोफॅक्टरीची जी दाणेदारमधली खते आहेत ती सुद्धा या शेतकऱ्यांनी वापरली होती आणि त्याचेच काय रिझल्ट सगळ्यात पहिल्यांदा मी तुमच्याकडे येतोय. बायोफॅक्टरीच्या ज्या कंपनीच्या आतापर्यंत तुम्हाला माहिती होती, त्याची उत्पादनं वापरली, त्याचे कसे रिझल्ट तुम्हाला अ, मिळालेले आहेत?
रिझल्ट एकदम व्यवस्थित आहेत आणि बायोफॅक्टरचे खत आहेत, त्या खतामध्ये जीवाणू काय तर त्याने ॲडिशन केलेलं आहे आणि बेसळ डोस टाकल्यानंतर ते
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हां हां बरोबर आहे. हम्म.
I M चक्री.
हां हां हां
आयन चक्र ही जर एक चार दिवसाने किंवा पाच आठवड्याभरात जर दिलं, त्याचा इतका मोठा रिझल्ट आहे की ते मुळीला,
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
अपटेक, सगळ्याच गोष्टी.
अपटेकला किंवा तिथल्या ज्या काही गोष्टी आहेत ते समजा व्यवस्थित डेव्हलप करते.
ओके.
आणि नंतर हार्वेस्टिंगच्या पिरियडमध्ये आयन चक्र
हार्वेस्टिंग
हम्म.
हे हाय के
हाय सॉरी I K ह्याचा असं आहे की शायनिंग, चकाकी, साईज,
हायके हायके हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कलर,
हम्म, हम्म.
ग्लेजिंग, कलर आणि वजन वाढवणं ह्याच्यासाठी एकदम बेस्ट रिझल्ट आहे.
शुगर वाढते.
आणि पाचव्या ते सहाव्या दिवशी ह्याचा रिझल्ट आपल्याला दिसायला चालू होतो आणि चांगल्या रीतीने रिझल्ट सर्वांनी हे वापरावं, आम्ही वापरलेलं आहे.
ओके. ओके. खूप खूप हां हां ओके, खूप खूप आभारी आहे मी. याच्यानंतर आपले अ, आजनळे गावचे प्रगतशील बागायतदार जे आहेत ते तुकाराम कोळवले यांच्याकडे येतोय. आ, काल आपला माल गेला, अ, कसा दर मिळाला?
एकशे पंच्याऐंशी रुपये.
ओके. आपण कोणकोणती उत्पादनं वापरली ती?
बायोफॅक्टरीची खतं मी जेवढे आहेत तेवढे सर्व वापरले होतं.
हम्म.
त्याचा रिझल्ट मला चौथ्या दिवसापासून चालू झाला.
हम्म.
अतिशय खूप सुंदर रिझल्ट मिळाला.
ओके.
एक समान साईज, क्वालिटी, झाडाची मुळी, ग्रोथ, सगळ्या गोष्टी कव्हरमध्ये ठेवल्या.
हम्म, हम्म. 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 ओके.
आणि शेवटच्या पिरियडमध्ये मी एक पाच दिवस अगोदर हायके दिलं.
हम्म. हम्म.
हायके दिल्यानंतर मला कलर, शायनिंग, वजन, शुगर सगळ्या गोष्टी चकाकी भरपूर खुश आहे म्या प्रोडक्टवर.
हम्म. चकाकीला वगैरे एकदम खूप मदत झालेली आहे. ठीक आहे, ठीक आहे. अ, या ठिकाणी अ, शेतकरी बांधवांनो, जे सोहम कृषी केंद्र आजनाळेचे आपले विक्रेते बंधू आहेत, दादा, जी बायोफॅक्टरीचे उत्पादन आपण अ, विक्री करताय, याच्या बाबतीत शेतकऱ्यांचा तुम्हाला फीडबॅक कसा येतोय?
नाही, शेतकरी अतिशय समाधानी आहेत.
हम्म, हम्म.
जे प्रोडक्ट वापरले आहेत, हायकी असू द्या, I am चक्र असू द्या, ते एकदम खुश आहेत त्या प्रोडक्टवरती आणि रिझल्ट ते दुसऱ्या सुद्धा शेतकऱ्यांना सांगायला लागले, तुम्ही बघाय चला प्रत्यक्षात काय क्वालिटी आहे आणि प्रोडक्ट खूप चांगले आहेत, काहीच अडचण नाही आहे.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर. हां हां हां. बरोबर बरोबर. हां, ठीक आहे. खूप खूप धन्यवाद आपल्या सगळ्यांचं, मी खूप खूप आभारी आहे.